नमस्कार अमरावतीकरांनो चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत वन बी एच के असा प्रशस्त फ्लॅट ज्या फ्लॅटची किंमत आहे तेरा लाख रुपये आणि या फ्लॅटचं लोकेशन आहे आपल्या अमरावती विद्यापीठ म्हणजेच संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ जवळ असलेल्या तपोन परिसरमध्ये बघू शकता या फ्लॅटच्या आजूबाजूचा परिसर खूप छान लोकेशनमध्ये असा हा फ्लॅट तेरा लाख रुपये विक्री आहे ज्यांना कोणाला हा वन बीएचके फ्लॅट तेरा लाख रुपये विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आमचा संपर्क नंबर आहे झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास तर चला या फ्लॅटच्या आतमध्ये जाऊन हा फ्लॅट कशा प्रकारे आहे तर बघूया तर हा फ्लॅटचा एंट्रान्स आणि समोर असलेली बाल्कनी आणि ह्या वरती जाणाऱ्या पायऱ्या आणि खाली जाणाऱ्या पायऱ्या हॉलमध्ये एंट्री केली असता आपल्याला सिंपल हॉल पाहायला मिळेल हा फ्लॅट विक्री केलेला आहे अशाच प्रकारे दुसरा फ्लॅट आहे त्याची किंमत तेरा लाख रुपये आहे अशा प्रकारे हॉल आहे हॉलमध्ये एक मोठी खिडकी आहे जी व्हेंटिलेशनसाठी आपल्याला दिलेली आहे बघू शकता हॉल आहे हॉलमधून दोन दरवाजे गेले आहे एक बेडरूममध्ये गेला आहे आणि एक किचनमध्ये गेलेला आहे तर सर्वप्रथम आपण बेडरूममध्ये जाऊन बघूया बेडरूम कशा प्रकारे आहे तर जवळपास बारा बाय चौदा फुटाचं हे बेडरूम आहे या ठिकाणी आठ बाय सहाचा सा बेड बसलेला आहे आणि जवळपास चार बाय सातची जागा सुटलेली आहे वरती बघितल्यास आपल्या फ्लॅटमध्ये पी यू पी आहे पण जो फ्लॅट विक्रे त्या फ्लॅटमध्ये कोणत्याच रूममध्ये पी ओ पी नाही आहे सर्व ठिकाणी जे बोर्ड दिसते अशा प्रकारे बोर्ड दिलेले आहे आणि बघू शकता ही एक खिडकी आहे मोठी जी त्या बेडरूममध्ये सेम आपल्याला पाहायला मिळेल तर अशा प्रकारे या फ्लॅटमध्ये बेडरूम आहे हा समोरचा हॉल आहे आणि हे किचन आहे किचन बघूया जवळपास आठ फूट रुंद असं किचनचा वटा आहे किचनच्या वट्यावरती जवळपास साडेतीन फूट ते तीन फूट इतकी टाइल्स आहे आणि एक व्हेंटिलेशनसाठी खूप मोठी अशी विंडो आहे आणि जवळच असलेलं बेसिन किचनमधून आपल्याला वॉशिंग एरियामध्ये जाता येते ते जवळपास वॉशिंग एरियामध्ये एक नड दिलेला आहे आणि कपडे धुने भांडी धुने इतकी जागा दिलेली आहे बघू शकता हा नळ आहे चोवीस तास या ठिकाणी पाणी आहे बघू शकता या फ्लॅटमधून बाहेर बघितल्यास अशा प्रकारे एरिया आपल्याला पाहायला मिळतो तर खूप छान सुंदर अशा लोकेशनमध्ये स्वस्तमध्ये आपल्याला वन बी एच के फ्लॅट तेरा लाख रुपयामध्ये मिळत आहे अर्जंटमध्ये विकण्यात येत आहे हा फ्लॅट याची खरेदी ऑफिसमधून रजिस्टर खरेदी करून देण्यात येईल सर्व कागदपत्र ओके आहे तर बेडरूम आणि हॉलला लागून असलेलं अटॅच टॉयलेट बाथरूम बघू शकता ज्यामध्ये एक बेसिन आहे दोन नळ आहे आणि एक संडासाचा जो नळ आहे तो अशा प्रकारे जवळपास तीन ते चार नळ आपल्याला संडास बाथरूम मध्ये पाहायला मिळते